नमस्कार, या नवडीच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर सध्या TAIT 3 साठी म्हणजे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू आहेत. 10 मे पर्यंत ऑनलाईन अर्ज आपल्या सर्वांना भरायचे आहेत आणि त्याच्यानंतर 24 मे पासून परीक्षेला प्रत्यक्षात सुरुवात होणार आहे. तर आपण फॉर्म भरलेले असतील किंवा बरेच जण फॉर्म भरण्याचे प्रतीक्षेत असतील किंवा या ठिकाणी आता बऱ्याच जणांचा एक प्रश्न म्हणजे वारंवार प्रश्न या ठिकाणी येत आहेत की आत्ताच एक 2-3 दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाने किंवा परीक्षा परिषदेने पत्र काढून जे उमेदवार, जे विद्यार्थी D.ED किंवा B.ED Appear आहेत तर या विद्यार्थ्यांना सुद्धा ऑनलाईन अर्ज भरण्याची परमिशन दिलेली आहे. परंतु बऱ्याच जणांच्या मनामध्ये काही संभ्रम अजून निर्माण झालेले आहेत की समजा आम्ही TET किंवा CTET उत्तीर्ण असेल नसेल तर मग आम्हाला परीक्षा देता येईल का? तर याच संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत, ज्याच्यामुळे तुमच्या मनात जो काय संभ्रम आहे तो दूर होईल आणि तुम्हाला नेमकं काय परीक्षा द्यायची का द्यायची नाही नेमकं, कारण बऱ्याच जणांचं तसंच झालं की या ठिकाणी मग आम्ही TET CTET pass नसताना आम्हाला परीक्षा देण्या या ठिकाणी जमल का किंवा ठिकाणी दिलं तर त्याचा फायदा होईल का, तर त्याबद्दल संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहूया. त्यापूर्वी जर तुम्ही TAIT 3 ची तयारी करत असाल आणि तुम्हाला जर IBPS pattern अनुसार बॅच जॉईन करायची लाईव्ह प्लस Recorded, तर तुम्ही 1000 रुपयामध्ये विजयी भव 2.0 ही बॅच जॉईन करू शकता. यासाठी तुम्हाला एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन घ्यायचं आहे प्ले स्टोअरवरून आणि त्या ठिकाणी तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल. IBPS pattern अनुसार तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी हे विषय शिकवले जात आहेत. तसेच जर तुम्हाला TAIT साठीची टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल, प्रॅक्टिस खूप गरजेची आहे. आता राहिले 15 ते 16 दिवस, तर यामध्ये तुमचा सराव खूप होणं गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला 3 महिन्यासाठी 350 मध्ये आणि एका महिन्यासाठी फक्त 275 रुपयामध्येच तुम्हाला बॅच जॉईन करता येईल. यासाठी तुम्हाला onlineabhyas.com किंवा ऑनलाईन अभ्यास असं तुम्ही प्ले स्टोअरला सर्च केलं की तुम्हाला एक ॲप्लिकेशन येईल, ॲप्लिकेशन घ्या आणि तिथून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता टेस्ट सिरीजची. तर बॅच जॉईन करायची लाईव्ह प्लस Recorded, तर तुम्हाला एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन घ्यायचं आहे आणि जर तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायचे असेल तर ऑनलाईन अभ्यास नावाचं ॲप्लिकेशन घ्यायचं आहे. तर बघा, D.ED Appear जर तुम्ही असाल म्हणजे संधी कोणाला दिलेली आहे की जे शेवटच्या वर्षामध्ये आहेत किंवा ज्यांचा निकाल येणं बाकी आहे. आता त्याच्यामध्ये सुद्धा बघा की जर तुम्ही D.EDच्या शेवटच्या वर्षामध्ये असाल आणि तुम्ही परीक्षा दिली आहे तर तुम्हाला त्याच प्रयत्नामध्ये पास व्हायचे तरच या ठिकाणी तुमचा अपियरचा तुम्हाला फायदा होणार आहे. तर मग हे सगळे विद्यार्थी म्हणजे TAITसाठी पात्र आहेत. परंतु लक्षात ठेवा की तुमची शैक्षणिक आणि जी काही पात्रता परीक्षा आहे ती पूर्ण असणं गरजेची आहे. मग शैक्षणिक पात्रता तुमची कोणती कोणती असणार आहे तर बघा याच्यामध्ये तुमचं 12वी तुम्हाला पूर्ण पाहिजे. जर तुम्हाला सेकंड पेपर द्यायचा असेल तर त्यासाठी तुमचं जे काय BA आहे किंवा तुमचं BSc आहे तर हे तुमचं पूर्ण असायला पाहिजे. तर लक्षात ठेवा, पेपर 1 साठी समजा तुम्हाला पेपर फक्त 1 द्यायचा असेल तर तुमचं D.ED Appear चालेल प्लस तुमचं B.Ed चालणार आहे. आणि जर तुम्हाला दुसरा पेपरसाठी तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर त्यासाठी तुमचं D.ED Appear चालेल प्लस तुमचं 12वी प्लस तुमचं जे काय ग्रॅज्युएशन असेल किंवा तुमचं BSc असेल तर याची तुम्हाला गरज असणार आहे. आता याच्यासोबत लक्षात ठेवा की तुम्हाला जी CTET किंवा TET परीक्षा आहे बघा, कारण हे सगळ्यात महत्वाचं आहे, TET किंवा CTET परीक्षा ही दोन्हीही पेपरसाठी तुम्ही उत्तीर्ण केली असणं गरजेचं आहे. मग आता तुमच्याकडे समजा CTET किंवा TET परीक्षा तुम्ही उत्तीर्णच केलेली नसेल तर लक्षात ठेवा तुम्ही D.ED Appear असून टेटची परीक्षा देणं तुमच्या फायद्याचं नाही. याचं कारण लक्षात घ्या की तुम्ही ज्यावेळेस पवित्र पोर्टलला नोंदणी कराल, म्हणजे तुम्हाला कोणीही सांगेल की बाबा तुम्ही D.ED Appear आहेत, मग TET CTET नसेल तरीही चालेल, तुम्ही परीक्षा द्या. परंतु मी एक सांगतो की तुम्ही तुम्हाला एक अनुभव घ्यायचा असेल बा परीक्षा कशी असते, तर तुम्ही फक्त D.ED Appear असाल ना तर आणि तुम्ही CTET किंवा TET परीक्षा पास नसाल तर फक्त आणि फक्त अनुभवासाठी ही परीक्षा द्या, तुम्हाला त्याचा कुठलाही फायदा नोकरीसाठी मिळणार नाही. किंवा ज्यावेळेस तुम्ही पवित्र पोर्टलला नोंदणी कराल त्यावेळेस तुम्हाला CTET आणि TET उत्तीर्ण असलेले जे मार्क आहे तुम्हाला टाकावे लागतील, ते तुम्ही टाकले नाहीत तर तुम्हाला पसंतीक्रम जनरेट होणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा तुम्ही परीक्षा दिली काय आणि नाही दिली काय काहीही फरक पडणार नाही, हे समजून घ्या. म्हणजे त्याचा कोणताही फायदा नाही, फक्त अनुभवासाठी तुम्ही मात्र या ठिकाणी परीक्षा दिली तर ते या ठिकाणी चालेल, परंतु तुम्हाला शिक्षक भरतीमध्ये प्रत्यक्षात सहभागी होता येणार नाही. हा, जर तुमचं D.ED तुमच्या शेवटच्या वर्षामध्ये असाल, निकाल येणं बाकी असेल आणि तुम्ही CTET किंवा TET यापैकी कोणती एक परीक्षा उत्तीर्ण असाल तर मात्र या ठिकाणी तुम्ही शिक्षक भरतीसाठी सुद्धा पात्र असणार आहात, तुम्हाला पसंतीक्रम जनरेट होतील. हे झालं जे D.ED मध्ये आहे, जे DTEd म्हणजे लक्षात ठेवा D.ED मी फक्त एक नाव दिलंय, त्याला वेगवेगळे बरेच नाव आहेत, मग DTEd असेल DLED असेल, तर ही नावं आहेत त्यांनी सगळ्यांनी पण समजून घ्यायचं आहे. ही पात्रता तुमची पूर्ण असेल CTET TET तरच या ठिकाणी तुम्हाला पुढे फायदा होईल, अन्यथा फक्त अनुभव म्हणून तुम्ही त्या ठिकाणी त्याचा लाभ घेऊ शकता. आता जे विद्यार्थी बीएडच्या शेवटच्या वर्षामध्ये आहेत मग त्यांच्यासाठी काय, तर बघा जर तुमचं B.Ed असेल आणि तुम्ही लास्ट सेमिस्टरला असाल किंवा लास्ट इयरला तुम्ही असाल तर या ठिकाणी तुम्ही नक्की टेट परीक्षेचा फॉर्म फिलअप करा, टेट परीक्षा तुम्ही द्या. आता मग तुमची या ठिकाणी तुम्हाला TET किंवा CTET ची गरज आहे का, तर नसेल तरीही चालेल. तुम्हाला CTET तुम्ही पास असाल किंवा पास नसला तरीही चालेल. तुमचं जर B.Ed असेल तर तुम्हाला 9वी ते 10वी साठी प्रेफरन्स येतील. तुमचं MA असेल, आता बघा मी तुमचं फक्त ग्रॅज्युएशन वरती सांगितलं, 9वी 10वी तुम्हाला प्रेफरन्स येतील. तुमचं PG असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर तुम्हाला 11वी ते 12वीचे सुद्धा पसंतीक्रम येतील. म्हणजे लक्षात ठेवा जर तुमचं B.Ed असेल, तुम्ही बीएडच्या अपियर म्हणजे शेवटच्या वर्षाला असाल किंवा निकाल तुमचा येणं बाकी असेल तर तुम्ही परीक्षा द्या, तुम्हाला 9वी ते 10वी, 11वी ते 12वी म्हणजे तुमचे त्या शैक्षणिक पात्रतेनुसार पसंतीक्रम येतील. परंतु इथंही एक लक्षात ठेवा की तुमचं BA complete म्हणजे असेल त्यामुळे तुम्ही B.Ed करताय, तुमचं MA complete असेल, तुमचं MSc असेल किंवा तुमचं MCom असेल तर तुम्हाला 11वी ते 12वीचे पसंतीक्रम येतील. अन्यथा इथं सुद्धा तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की सर आम्ही MSc किंवा MA च्या अंतिम वर्षात आहे तर आम्हाला 11वी ते 12वी पसंतीक्रम येतील का, तर अजिबात नाही.
तर लक्षात ठेवा, फक्त जी तुमची व्यावसायिक पात्रता आहे b.Ed किंवा D.ED किंवा D.TED, तर यांच्याच शेवटच्या वर्षाला असणाऱ्या उमेदवारांना संधी असेल. तुमची शैक्षणिक पात्रता म्हणजे तुमचं BA असेल, तुमचं BSc असेल, तुमचं MSc असेल, तुमचं MA असेल, हे पूर्ण असायला पाहिजे त्या त्या टप्प्यासाठी. तसेच जर तुमचं b.Ed तुमच्या शेवटच्या वर्षामध्ये असाल आणि जर समजा तुम्ही CTET किंवा TET चा दुसरा पेपर तुम्ही पास असाल, दुसरा पेपर मग लक्षात ठेवा b.Ed साठी दुसरा पेपर तुम्ही पास असाल तर मग तुम्हाला अजून एक स्टेप पास 6वी ते 8वी साठी सुद्धा तुम्ही पात्र असणार आहात. तर ठीक आहे, तुम्हाला सर्व समजलं असेल. तुम्ही फक्त D.ED किंवा B.Ed म्हणजे D.EDच्या शेवटच्या वर्षात आहात, TET किंवा CTET तुम्ही उत्तीर्ण नाहीत म्हणून तुम्हाला शिक्षक भरतीमध्ये पास सहभागी होता येणार नाही. तुम्हाला फक्त परीक्षा देता येईल, फक्त अनुभवासाठी. मात्र तुम्ही CTET किंवा TET परीक्षा उत्तीर्ण असाल आणि D.EDच्या अंतिम वर्षामध्ये असाल तर तुम्हाला शिक्षक भरतीमध्ये सहभागी होता येईल. टेट परीक्षा ही तुम्हाला चांगल्या मार्काने उत्तीर्ण होऊन तुम्ही शिक्षक भरतीचा फायदा घेऊ शकता. तसेच ज्या उमेदवारांचं b.Ed आहे, शेवटच्या वर्षामध्ये असाल, तुमचं TET CTET उत्तीर्ण असताना सुद्धा तुम्हाला 9वी 10वी किंवा 11वी ते 12वी तुम्हाला पात्र होता येतं शिक्षक भरतीमध्ये. आणि जर तुम्ही TET CTETचा सेकंड पेपर उत्तीर्ण असाल तर 6वी ते 8वीला पण तुम्ही पात्र असणार आहात. तर ही तुमची पात्रता बघा आणि त्याप्रमाणे या ठिकाणी तुम्ही फॉर्म फिलअप करायचा किंवा फॉर्म फिलअप करायचा नाही, ह्या गोष्टी सर्व समजून घ्या आणि त्यानुसार तुम्ही ऍप्लिकेशन करा. तर तुमच्या सर्व गोष्टी पण लक्षात आलेल्या असतील. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. आणि टेटसाठी टेस्ट जॉईन करण्यासाठी ऑनलाईन अभ्यास नावाचे ऍप्लिकेशन घेऊन तुम्ही टेस्टसाठी जी टेस्ट जॉईन करा. तसेच तुम्हाला live plus recorded batch join करायचे असेल तर एक्झाम नीती नावाचे ऍप्लिकेशन घेऊन तुम्ही त्या ठिकाणाहून बॅच जॉईन करू शकता. भेटू पुढे व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.